आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आता मोठी बातमी समोर आलेली आहे. दोन आठवड्यापूर्वी चांदीचे भाव हे रेकॉर्ड हायवर जाऊन पोहोचलेले होते. चांदीने एक लाखांचा टप्पा सुद्धा पूर्ण केलेला होता, परंतु मागील आठवड्यापासून चांदीच्या भावामध्ये मोठी घसरण सुद्धा पाहायला मिळालेली होती. चांदीचे भाव हे तब्बल दहा हजार रुपयांनी मागील आठवड्यापासून खाली सरकलेले आहेत. आजही एक किलो चांदीचे भाव पाचशे रुपयांनी कमी झालेले आहेत. तसेच मागील महिन्यामध्ये सोन्याचे भाव सुद्धा एक लाखांच्या जवळपास पोहोचलेले होतेच. त्यानंतर सोन्याच्या भावामध्ये सुद्धा मोठी घसरण झालेली होती. आजही सोन्याच्या भावामध्ये तीनशे रुपयांनी घसरण झालेली आहे. एक तोळा सोन्याचे भाव आज तीनशे रुपयांनी खाली सरकलेले आहे. लग्नसराई असू द्या किंवा सण उत्सव, यामध्ये सोन्याची मागणी भारतामध्ये प्रचंड असते. अशातच आता सोने खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एक तोळा सोन्याचे भाव हे एकाहत्तर हजार आठशे सत्तर रुपये होते. तेच सोन्याचे भाव आता किती पोहोचलेले आहे हे आता आपल्या सर्वांना माहिती असेलच. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार चारशे त्र्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेचाळीस हजार आठशे चौसष्ट रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चोपन्न हजार आठशे चौतीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार तीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार दोनशे चाळीस रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार तीनशे एक रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार पाचशे शहाऐंशी रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार आठशे साठ रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार सातशे चौतीस रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार सातशे अठरा रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.